मित्र हो, मी शक्यतो विनोदी व्हिडिओ टाकत असतो, पण आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे की हाताची कमाई पुरत नाही आणि डोक्याची कमाई सरत नाही. खरंच मित्रांनो, आजच्या काळात बघा, तुम्ही हातानं कितीही काम करा, कितीही काबाड कष्ट करा, तर बाजाराला आपली कमाई आटून जाते. म्हणजे आठवड्याचा जो बाजार येतो त्या दिवशी आपली सगळी कमाई आटपून जाते आणि डोक्याची कमाई ही कधीच सरत नाही. तुम्ही या जगात पहा, जे आज कष्ट करतात, काबाड कष्ट करतात, त्यांना काहीच व्हॅल्यू राहिलेली नाही, काहीच किंमत राहिलेली नाही. कारण ती कमाई असून असून काय, तीनशे रुपये रोज, चारशे रुपये रोज, ही बिचारी कमाई तर हप्त्याच्या बाजारालासुद्धा एका सामान्य माणसाच्या कुटुंबाच्या खर्चालासुद्धा पुरत नाही. आणि म्हणूनच आज ती जगात यशस्वी लोकं झाले किंवा ज्यांची कमाई आज खूप काही जास्त आहे, ज्यांनी आर्थिक प्रगती केलेली आहे, त्यांनी ती कमाई केली ती त्यांच्या डोक्याची कमाई आहे. म्हणून मला वाटतं की परमेश्वरांना हातपाय नाही दिलं चालेल, पण डोकं मात्र शाबूत दिलं पाहिजे. कारण जे मोठे लोक आहात ते डोक्यानंच आज कमाई करू लागले. आपण हातापायानं ग गण धड धक धाकट आहोत, पण तर आपल्या डोक्यामध्ये काही नवीन कल्पना सुचत नसतील, आम्ही तंत्रज्ञान किंवा जे फायनान्सबद्दल, आर्थिक विषयाबद्दल जे ज्ञान आज जगात आहे ते जर आम्हाला अवगत नसेल तर आमच्या कुटुंबाचं पर्यायानं आमचं काहीच खरं नाही. मित्रांनो, कष्टाला म्हणून मी परत म्हणतो, कष्टाला किंमतच राहिली नाही. आमचे आईवडील कष्टातच गेले, बिचाऱ्यांचा इलाज नव्हता, त्यांनी कष्ट केले, त्यांचा संसार चालवता चालवताच त्याच्या नाकीनऊ आले. पण आज जग बदललं, आज हाताच्या कमाईला डिमांड आहे नाही, गरिबाला किंमत राहिली नाही. आज जे डोक्यानं काम करतात, म्हणजे काही ज्यांनी वेगळ्या अशा तंत्रज्ञानाची, शिक्षणाची, म्हणजे काही मुलांनी तंत्रज्ञान शिकलं, कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये ते गेले किंवा ज्या ज्या कल्पना डोक्याचे संबंधित आहेत त्या क्षेत्रात त्यांनी पाऊल टाकलं, त्या आज सक्सेस आहे. मित्रांनो बघा, एखादा साधा भविष्य सांगणार माणूससुद्धा आज काबाड कष्ट करणाराला ऐकत नाही. कारण भविष्य सांगणं आपल्याला साधं दिसतं, पण कुठं हाताला मळणे, पायाला मळणे फक्त डोक्याचा कार्यक्रम आहे. म्हणून जे नवतरुण पोरं आहे अशांना विनंती आहे की मित्रांनो, परम परमेश्वरांना डोकं आपल्याला केवळ न्हाव्यावर उपकार करण्यासाठी दिलं नाही किंवा भांग पाडण्यासाठी दिलं नाही. परमेश्वरानं काहीतरी खास करण्याची व्यवस्था तिथं दिलेली आहे. तिथं असं काही मटेरियल आहे की जर तुम्ही त्याचा उपयोग जर केला तर तुम्ही जगात सुखी होऊ शकता, यशस्वी होऊ शकता. म्हणून जे लोक आज जगामध्ये सक्सेस आहे, मग जे श्रीमंताच्या यादीत आहे त्या लोकांनी फक्त डोक्याचा उपयोग केला, त्यांचं नाव आज आपण सर्वजण घेतो, ते मार्केटला आहे. आणि आम्ही शिक्षण घेतो. एक उदाहरण देतो मित्रांनो, हा विषय मला खटकतो. आजकाल असं झालं की शिक्षण म्हणजे नेमकं काय किंवा बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय. खेदाची गोष्ट अशी की आज अनपढ मिस्त्रीच्या हाताखाली किंवा अनपढ गवंड्याच्या हाताखाली बारावी शिकलेलं पोरगं वाळूचे टोपले द्यायला असतं किंवा इटा द्यायला असतं. किती खेदाची गोष्ट आहे मित्रांनो. तो अशिक्षित आहे पण त्याच्याकडं काहीतरी डोकं आहे, काहीतरी कौशल्य आहे. आम्ही शिक्षण घेतलं पण खरं शिक्षण आम्ही घेतलंच नाही. आमच्याकडं डोकं नाही म्हणून आम्ही शिक्षण घेऊनसुद्धा आज त्याला वाळूचे टोपले देत आहोत. म्हणून नवतरुण मुलांना माझा संदेश आहे की मित्रांनो, काहीतरी जगात जे भव्य दिव्य चाललं, जे स्पर्धा चालली किंवा जे तंत्रज्ञान चाललं, त्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करा. कॉम्प्युटर क्षेत्रात जा, लॅबोरेटरी क्षेत्रात जा, एखाद्या फायनान्शियल क्षेत्रात जा. कारण आता कष्टाला किंमत राहिली नाही. म्हणून नव्याची कास धरा. म्हणून परत माझ्या जे नवतरुण मंडळी असतील किंवा ज्यांना जगात आज संसार चालू करायचा असेल, उभं राहायचं असेल, त्यांना विनंती आहे की त्यांनी डोक्यात नवीन नवीन कल्पना या स्वीकारून त्या साकार करण्याचा प्रयत्न करा. नाहीतर मित्रांनो, काबाड कष्ट करून वयाच्या चाळीशीपर्यंत काबाड कष्ट करायचे, एखादं दुखणं लावून घ्यायचं आणि त्याच्यातच मरायचं. कारण गरिबाला कष्टाला किंमत नाही. म्हणून परत एकदा सांगतो की मित्रांनो, हाताची कमाई पुरत नाही आणि डोक्याची कमाई सरत नाही. म्हणून डोक्याचा कमाईचा वापर करा, डोकं वापरा आणि जगात यशस्वी व्हा. मित्रांनो, हा व्हिडिओ खरंच नवतरुणासाठी मी दिलेला आहे. शक्यतो विनोदी व्हिडिओ देत असतो, पण आजचा विनोदी आजचा व्हिडिओ हा फायनान्शियल आहे, अर्थविषयक आहे. तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि काही तुमच्या कमेंट असतील त्या करा आणि तुमच्या कानडजेच्या या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.